नमस्कार मित्रांनो, तीस एप्रिल भागामध्ये मेघना नीरज आणि निशीसमोर एक भांडं आणून ठेवते. साहिल म्हणतो, वा मेघना, क्या बात है. मेघना म्हणते, सो यामध्ये मी एक अंगठी टाकली आहे. ती त्यामधील पाणी ढवळते. त्या पाण्यामध्ये दूध आणि गुलाबाचे फुलं असतात, त्यामुळे अंगठी कुठेच दिसत नसते. मेघना म्हणते, पाच मिनिटाच्या आत तुम्हाला अंगठी शोधायची आहे. हे सगळं ओवी अगदी उत्साहाने बघत असते. मेघना म्हणते, ज्या कुणाला अंगठी सापडेल तो संसारात वरचढ आणि तोच ठरेल आजचा विनर. ओवी म्हणते, ओ ग्रेट. मेघना म्हणते, स्टार्ट करूया? सगळे हो म्हणतात. ती स्टार्ट म्हणते आणि दोघं पण शोधायला लागतात. आता मेघना मोजत असते, फाईव्ह फोर. ओवी म्हणते, कमॉन निशी, लवकर. मेघना म्हणते, नीरज कमॉन. आता नीरजच्या हाताला अंगठी लागते, पण तो निशीकडे बघतो. ती अगदी उत्साहाने आणि आनंदाने शोधत असते. आता नीरज हळूच तिच्या हातात अंगठी देतो. निशी त्याच्याकडे बघायला लागते. तो डोळा मारतो आणि हळूच खुणवतो, घे. आता निशी अंगठी दाखवते. ओवीला खूप आनंद होतो. ती टाळ्या वाजवत म्हणते, हे. मेघना म्हणते, नीरज आता आयुष्यभर तुला निशीचं ऐकावं लागेल. नीरज म्हणतो, बस, हे करायची काय गरज होती, मी ते तसं पण ऐकलं असतं. मेघना करते, ओ सो स्वीट. आता ओवी पण दोघांची मस्करी करते. आता दोघं पण लाजतात आणि हसतात. मेघना म्हणते, ओवी मी पुढच्या खेळाची पण तयारी करून ठेवली, चल ना माझ्याबरोबर. आता दोघी पण परत येतात ते तांदूळ आणि सूप घेऊन. मेघना म्हणते, नीरज असे तांदूळ घ्यायचे आणि सुपात टाकायचे, जो जास्त गोळा करेल तो ठरेल विनर. ओवी तू निशीचं काउंटिंग घे आणि नीरज तू माझं घेशील ना. हा खेळ असतो मेघना आणि निशीमध्ये. आता दोघी पण टाकत असतात. ओवी म्हणते, निशी कमॉन. पण निशीच्या बोटाला लागलेलं असल्यामुळे एक बोट बाजूलाच असतं, त्यामुळे ओंजळीत तांदूळ कमी जात असतात. मेघना मात्र पटापट तांदूळ टाकत असते. नीरज म्हणतो, निशी फोकस, मॉम जरा हळू कर ना. मेघना म्हणते, नाही. निशीचं बोट एवढं दुखत असतं की तिला तांदूळच घेता येत नाही. मेघना एवढी पटापट करते की निशीला हातच घालू देत नाही. आता साहिल म्हणतो, कमॉन निशी कमॉन. आता मेघना ओरडते, मी जिंकले. साहिल म्हणतो, ओ सासूमा विनर. मेघना म्हणते, सॉरी हा निशी. पण निशी काहीच बोलत नाही. ओवी म्हणते, कमॉन निशी, तुमचा हजबंड वाईफचा गेम तूच जिंकली होतीस ना, आणि तसं पण नीरज जिजू आहेत ना तुझ्यासोबत, मग काय प्रॉब्लेम. मेघना म्हणते, बरोबर तुझं ओवी, नवरा सोबत असेल ना तर बायको कुठलाही चॅलेंज घेऊ शकते. बरं चला, सगळे सकाळपासून दमले, आपण फ्रेश होऊया. उमाची तगमग चालू असते तेवढ्यात शिनू येतो आणि म्हणतो, उमाई का बोलून घेतलं? ती म्हणते, शिनू हा बघ फोटो, आणि हा फोटो रुखवातच ठेवला होता. शिनू म्हणतो, काय? ती म्हणते, हो शिनू, हे कोणाला तरी सगळं कळलंय आणि त्याला तुझं आणि ओवीचं लग्न झालेलं नको आहे. शिनू यापुढे बोलताना वागताना जरा काळजी घ्या.
नाहीतर आपण घरच्यांना सांगायच्या आधी घरच्यांना कळायला नको आणि चुकीच्या अर्थाने घरच्यांना कळलं ना उगाचच तुमचं प्रेम होरपळायला नको. शिनू म्हणतो, नाही उमाई, मी असं कधी होऊ देणार नाही, मी काळजी घेईल. उमा म्हणते, शिनू कुणाला तरी कळलंय आणि आता ह्या फोटोची खूप काळजी घ्यावी लागेल. तो म्हणतो, नाही उमाई, मी हा फोटो सांभाळून ठेवतो. पुढे जातो आणि स्माईल करून पुन्हा मागे येतो आणि म्हणतो, उमाई, परवा ओवीचा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी मला सगळ्यांसमोर तिला हक्काने सांगायचं आहे, हीच माझी होणारी बायको आहे. आता उमाला खूप आनंद होतो. ती म्हणते, काय शिनू, ह्या घरातला ओवीचा पहिला वाढदिवस आहे ना? शिनू म्हणतो, हो उमाई, पण तिला काय भेट देऊ ना तेच मला कळत नाही आहे. उमाई, मला मदत कर ना. उमा म्हणते, ओवीला दुसरी भेट द्यायची काय गरज आहे, आपण हीच भेट देऊया ना. शिनू म्हणतो, कसला होकार? ती म्हणते, दायजी आणि यांचा होकार, हीच भेट देऊया. शिनू आनंदाने म्हणतो, उमाई thank you. बेडरूममध्ये निशी साडी घेऊन बसलेली असते. नीरज म्हणतो, काय झालं निशी? निशी म्हणते, मला खूप भीती वाटते, किती अपशकुन झाले ना. आता नीरज तिला छान समजावतो आणि तिच्या जवळ जायला लागतो. तेवढ्यात दार वाजतं. दारावर ओवी आणि मेघना उभ्या असतात. त्या दोघी आत जातात. नीरज म्हणतो, ते लग्नाबद्दल डिस्कस करत होतो. मेघना म्हणते, आम्ही काही विचारलं का? पण ऐका, पूजा होईपर्यंत तुम्ही एकत्र नाही राहू शकत. नीरज म्हणतो, कमॉन मॉम. मेघना म्हणते, नीरज, आपण इथल्या पद्धती सगळ्या पाळल्या ना, मग ही पण पाळूया. ह्या रूममध्ये निशीबरोबर ओवी राहील, झोपतील बहिणी बहिणी. नीरज हसून म्हणतो, ओके मॉम ओके, कळलं मला. दोघींना गुड नाईट करतात आणि निघून जातात. रघुनाथ आनंदात म्हणतो, उमा, सगळं कसं व्यवस्थित झालं ना? उमा म्हणते, हो ना. रघुनाथ म्हणतो, आपली निशी किती गोड दिसत होती ना? मेघना म्हणते, निशी आता सासरी गेली, चार दिवसांनी मुंबईला आणि नंतर साता समुद्रापार. तो तिच्या हातावर हात ठेवतो म्हणतो, उमा, कशाला एवढी काळजी करता? एकदा का पिल्लाच्या पंखात बळ आलं तर घरटं बांधायला पिल्लं उडून जाणारच. तो बरंच काही समजावतो. उमा म्हणते, मी काय म्हणते आता, आपल्या एका मुलीची जबाबदारी पार पडली, आता ओवीच्या लग्नाचं बघायला पाहिजे ना. संध्याने तिची जबाबदारी माझ्यावर सोपवली. रघुनाथ म्हणतो, उमा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या भाचीची जबाबदारी आपण दोघं घेऊया, सगळं व्यवस्थित होणार. मी तिला काही कमी पडू देणार नाही. पण मला काय वाटतं, तुमच्या भाचीची जबाबदारी विजयरावाला घेऊ द्या, ते आहेत ना. आणि मी का म्हणतो, त्या मुलीचे विचार अगदी टोकाचे आणि आधुनिक आहे. तिच्या बोलण्यात वागण्यात परकी संस्कृती जाणवते. आता तिच्या विचाराचा पोरगं आपण कुठून शोधायचं? आता आपल्या गावातलं मातीतलं पोरगं तिला चालणार नाही, आपण काय करायचं?
चला झोपा आता. उमा म्हणते, कसं सांगू यांना. इकडे ओवी आणि निशी गप्पा मारत असतात. निशी ओवीला पुन्हा अपशकुनबद्दल बोलते आणि म्हणते, मला खूप टेन्शन येतं. ओवी हळूच म्हणते, टेन्शन तर मला यायला पाहिजे. निशी म्हणते, काय झालं? ती म्हणते, माझ्या नशिबात काय आहे I don't know. निशी म्हणते, म्हणजे? ओवी म्हणते, अगं उद्या मला काही झालं तर? आता निशी तिला मारायला लागते. आता दोघींचा बरंच काही गोंधळ होतो. निशी म्हणते, ओवी तुला जसा हवा ना तसाच मुलगा मिळणार आणि तेव्हा तुझ्या मागे पुढे मी करणार हा, तुला छान नवरीसारखी तयार करील हां, आणि तुला गावचाच मुलगा हवा आहे ना. आता दोघी पण हसायला लागतात. मेघना सकाळी येते आणि म्हणते, ओवी तुला आठवतं ना मी तुला ओटीमध्ये एक साडी दिली होती, तीच नेसायची हा पूजाला आणि आपण देवळात जाऊन पूजा करतोय आणि ओवी तू माझ्याबरोबर चल. निशी स्माईल करते आणि कपाटातून साडी काढते, पण ती साडी मात्र फाटलेली असते. खोतांच्या घरी सकाळी सकाळी शंख फुंकल्याचा आवाज येतो. ते ऐकून दायजी, शिनू आणि लाली बाहेर येतात. तेवढ्यात सगळ्या घरामध्ये चारू धूप फिरवत असते. लाली म्हणते, छान हा छान. दाजी म्हणते, तू केली देवाची पूजा? चारू म्हणते, हो, देवाधर्माचं करायला मला आवडतं. तेवढ्यात ओवी येते आणि सगळं बघत असते. चारू म्हणते, गावातल्या देवळामध्ये कीर्तन असो की आरती मी नेहमी करते. दाजी म्हणते, असं का? बरं बरं. चारू म्हणते, दाजी तुम्हाला आवडलं नाही का मी पूजा केलेली? नाही म्हणजे दुसऱ्याच्या घरी असं देवाला हात लावणं बरोबर नाहीच आहे. तुम्हाला कोणाला आवडलं नसेल तर दाजीच्या पाया पडत म्हणते, खरंच सॉरी. दाजी म्हणते, नाही आवडायला काय झालं? माझ्या पोटच्या पुरीला जे सुचलं नाही ना ते तुला सुचलं. तेवढ्यात रघुनाथ वरून येत असतो आणि सगळं ऐकतो. दाजी चारूचं भरभरून कौतुक करते आणि म्हणते, लग्न करून ज्या कोणाच्या घरात जाशील ना त्या घराचं स्वर्ग करशील. चारू म्हणते, दाजी किती कौतुक करता, मला नाही सवय एवढी कौतुक करून घ्यायची. दाजी म्हणते, खरंच आजचा माझा दिवस अगदी चांगला जाणार. चारू हळूच लालीकडे बघते. लाली मान हलवते. चारू लाजून म्हणते, आलेच मी. आता मात्र सगळे चारूकडे बघतात आणि सगळ्यांच्याच मनात काही काही येतं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.